नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला juarichya pithacha upma कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. उपमा म्हणजेच उपीट, तर हे उपीट ज्वारीच्या पिठापासून कसं तयार करायचं ते आज आपण पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, एकदम चविष्ट असा हा उपमा तयार होतो. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, चवीला हा उपमा खूप मस्त लागतो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्ही डाएट करत असाल तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, किंवा तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील, शुगरचे पेशंट असतील तर त्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. या पद्धतीने हा उपमा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. juarichya pithacha upma करण्यासाठी इथे मी साधारण पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, थोडेसे काजू घेतलेले आहेत, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, त्याचबरोबर फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद आणि मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण हे पीठ आणि रवा भाजून घेऊया. प्रथम आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि यामध्ये साधारण 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे तेलाचाच वापर करते आहे. तेलामुळे हा जो उपमा आहे तो चवीला छान लागतो, पण जर तुम्हाला पौष्टिक बनवायचा असेल तर तूप घालू शकता. तर यामध्ये सुरुवातीला आपण रवा घालूया. रवा थोडासा अगोदर भाजून घेऊया आणि नंतर यामध्ये ज्वारीचं पीठ घालूया. हे दोन्ही आपल्याला खमंग थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा आपला अर्धवट भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ घालूया. आपण नेहमी भाकरीला जे पीठ घेतो तेच मी इथे वापरते आहे. तुमच्याकडे थोडंसं जाडसर पीठ असेल तर खूपच छान. तर इथे आपल्याला हे ज्वारीचं पीठ आणि रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. थोडासा असा गुलाबी रंग यायला सुरुवात झाली की समजायचं हे पीठ छान भाजलेलं आहे किंवा याचा एक वास यायला सुरुवात होते भाजल्यानंतर, त्याच्यावरून आपण समजायचं की आपलं पीठ छान भाजलेलं आहे. तर हे खमंग भाजून घ्यायचं आहे तरच आपलं जे उपीट आहे किंवा उपमा आहे तो असा छान दाणेदार होतो आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतो. त्यासाठी अशा पद्धतीने खमंग भाजून घेणं खूप गरजेचं आहे. पीठ आणि रवा आपला छान खमंग भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय थोडासा असा गुलाबी लालसर असा रंग आलेला आहे. तर हे छान खमंग भाजलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. आता याच कढईमध्ये परत आपण 2 चमचे तेल घालूयात. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये सुरुवातीला मोहरी घालूयात, नंतर जिरं घालूयात, नंतर यामध्ये घालूयात चिरून घेतलेला लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे. हे थोडंसं अगोदर आपण परतून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटे मी हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात काजू. काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल. आता यामध्ये आपण घालूयात कांदा, त्याचबरोबर टोमॅटो. आता हे सगळं आपण व्यवस्थित छान भाजून घेऊया. फोडणी आपली छान भाजून झालेली आहे. आता आपण यामध्ये घालूयात कोथिंबीर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडीशी हळद घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाज्या सुद्धा घालू शकता. एकदम पौष्टिक असा उपमा तयार होतो. तर इथे आपला हा उपम्याचं जे फोडणी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. ज्या वाटीने मोजून आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने मोजून आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. तर अर्धी वाटी रवा आणि पाऊण वाटी पीठ घेतलं होतं, म्हणजेच टोटल 1.25 वाटी आपलं पीठ झालं. तर यासाठी आपल्याला थोडंसं जास्त पाणी घालायचंय. तर इथे मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. तर पिठापेक्षा अगदी थोडंसं जास्त घाला, खूप जास्त डबल घालतात पण ते खूप चिकट होतं. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने अगदी थोडंसं पाणी वर घालायचं आहे. आता याला उकळी काढून घेऊया. फोडणीला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हे भाजून घेतलेलं पीठ घालूया. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हा उपमा छान परतून घ्यायचा आहे.
हे व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी अजिबात राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय पाण्याचं जे आपलं प्रमाण आहे ते परफेक्ट झालेलं आहे, मस्त. आता एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आणि याच्यावरती 1-2 मिनिटे झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकताय मस्त असा आपला उपमा तयार झालेला आहे. आपल्याला हवा तेवढा घट्ट झालेला आहे. एकदम मस्त असं वाफ बसलेली आहे, त्यामुळे एकदम मस्त असा उपमा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त असा चविष्ट पौष्टिक ज्वारीच्या पिठाचा उपमा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय अजिबात चिकट झालेला नाही, पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर खायला सुद्धा एकदम मस्त लागतो. यामध्ये मी थोडासा रवा वापरलाय, त्यामुळे कुणाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही हा उपमा कशाचा बनवलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तर आजची आपली रविवार स्पेशल ही मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.